नमस्कार, मयुरेश घाडगे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खरबूज खाल्ल्याचे आपल्याला काय काय बेनिफिट्स मिळतात ते. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सगळ्यात पहिला बेनिफिट म्हणजे आपण जर नियमितपणे खरबूज खातोय तर आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी मिळतात, त्यामुळे आपली इम्युनिटी छान प्रकारे बूस्ट होते. सेकंड बेनिफिट म्हणजे as a pregnancy yoga teacher खूप जणांचा हा कॉमन प्रश्न असतो की सर सकाळी उठल्यानंतर आम्हाला खूप थकवा येतो, तर आम्ही काय करू शकतो? सो आपण जर नियमितपणे खरबुजाचं सेवन केलं तर तुम्हाला जो सकाळी उठल्यावरती थकवा येतो तो सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. आणि the most important thing is की खरबूज हे शीतफळ आहे, म्हणजेच it has a cooling property, त्यामुळे तुम्ही अगदी बिनधास्तपणे खरबुजाचं सेवन करू शकता. फक्त ज्यांना मधुमेह आहे किंवा जेस्टेशनल डायबिटीस आहे त्यांनी त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच खरबूज किंवा कोणत्याही फळाचं सेवन हे करायचं आहे. थर्ड बेनिफिट म्हणजे जर तुम्ही नियमितपणे खरबूज खाल्लात तर काही जणांना पिरियड्समध्ये खूप हेवी ब्लिडिंगचा त्रास होतो, तर यामध्ये मुबलक प्रमाणात पोटॅशियम असतं, तर तीसुद्धा रिक्वायरमेंट भरून निघण्यासाठी मदत होते आणि हेवी ब्लिडिंगचा त्रास कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते. आणि त्याचप्रमाणे जी फळं ही पोटॅशियम रिच असतात त्यामुळे आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यांचं कार्य सुरळीत चालण्यासाठी मदत होते. त्यामुळे ज्यांना कोणाला हार्टचा इश्यू असेल किंवा हार्ट प्रॉब्लेम्स असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा खरबूज हे खूप गुणकारी आहे. फोर्थ बेनिफिट म्हणजे जर तुम्ही खरबूज नियमितपणे खाल्लात तर त्यामधून तुम्हाला मुबलक प्रमाणात फायबर्स मिळतात, पाण्याचं प्रमाण उत्तम असतं, त्यामुळे याकडे तुम्ही ॲज अ ब्रेकफास्ट म्हणून सुद्धा एक छान ऑप्शन बघू शकता. म्हणजे सकाळी खूप जणांना रोज पोहे उपमा खाऊन ॲसिडिटी गॅसेसचा त्रास होतो, तर मग काय खायचं, तर तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात ही फळांनी करू शकता. आपण काय करू शकतो, हे जे खरबूज आहे ते मधून कट करायचं, त्यातल्या ज्या बिया आहेत त्या काढायच्या, एक छान चमचा घ्यायचा आणि जस्ट आपण एखाद्या वाटीमध्ये काहीतरी पदार्थ खातो तशा प्रकारे तुम्ही हे संपूर्ण फळ खूप छान प्रकारे खाऊ शकता. आणि सकाळी सकाळी फळ खाल्ल्यामुळे आपल्याला एक खूप छान एनर्जीसुद्धा मिळते. आणि the fifth and last benefit आहे की कोणाला जर खूप सतत कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असेल आणि अगेन प्रेग्नन्सीमध्ये कॉन्स्टिपेशनचा खूप जणांना त्रास होतो, तर आपण काय खाऊ शकतो, तर खरबूज म्हणजेच मस्कमेलन. तर नियमितपणे मस्कमेलन खाल्लं तर तुम्हाला ॲसिडिटी असेल, गॅसेस असेल, कॉन्स्टिपेशन असेल, हा सुद्धा त्रास कमी होण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर असे असंख्य बेनिफिट्स आहेत जे खरबुजापासून मिळतात. आणि हो, खरबुजामुळे स्किनचा सुद्धा आपल्याला जर काही इश्यू असेल म्हणजेच आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी सुद्धा आपल्याला खरबूज मस्कमेलन खूप उत्तम प्रकारे मदत करतं. त्वचेचा पोत सुधारतो आणि ॲज I said की यामध्ये पाण्याचं प्रमाण मुबलक असतं, त्यामुळे ड्राय स्किन असेल त्यामध्ये सुद्धा तुम्हाला खरबूज खूप मदत करतं. उन्हाळ्यामध्ये तुम्ही नियमितपणे खरबूज खाल्लं तर शरीराचं तापमानसुद्धा नियंत्रणात राहण्यासाठी मदत होते. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. खरबूज तुम्हीसुद्धा नियमितपणे खा, म्हणजे खूप उत्तम उत्तम बेनिफिट्स मिळतील. आणि हे थंड फळ आहे, त्यामुळे ज्यांना सतत उष्णतेचा त्रास असतो त्यांच्यासाठी सुद्धा खरबूज हे खूप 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 गुणकारी आहे. Thank you so much for watching this video. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या विषयांवरती व्हिडिओ पाहायला आवडतील हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.